येत्या सहा आणि सात डिसेंबरला मुलुंड पूर्वला असलेल्या कोकण बाजारच्या प्रदर्शनाच्या तयारीत बिझी असल्यामुळे दुकानात लक्ष द्यायला वेळच मिळत नव्हता. म्हणजे होते तर मी दुकानातच, परंतु इकडच्या तिकडच्या वस्तू पॅक करा, त्या भरा, चेक करा, यामध्ये दुकानात खूप पसारा झाला होता. आज उशिरापर्यंत थांबून दुकान लावायचं म्हटलं. बरेच जण मला विचारतात की तुझ्या दुकानात काय काय आहे, तर आज तुम्हाला दाखवते माझ्याकडे काय काय आहे. यातसुद्धा बऱ्याच वस्तू आता आणलेल्या नाही आहेत, पण जेवढ्या आहेत तेवढ्या तरी मी दाखवते. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारची लोणची असतात. कोकम, आगळ, कैरी पन्हे, कोकम सरबत, आंबा सरबत, सालवाले मोठे काजू, रोस्टेड काजू, आपली मालवणी कोळीत पिठी, ताकातली मिरची, याशिवाय आंबा पोळी, फणस पोळी आणि कैरी पोळीसुद्धा असते बरं का. आणि ह्या सगळ्या ताटात बनवलेल्या पोळ्या आहेत. आमच्या मालवणी भाषेत यांना साठं असं म्हणतात. म्हणजेच आंब्याचा साठा, फणसाचा साठा, कैरीचा साठा. त्याचबरोबर माझ्याकडे लाकडी विळ्या असतात. मी जेव्हा व्यवसायाला सुरुवात केलेली त्यावेळी सर्वप्रथम मी विळ्या विकल्या होत्या, त्यामुळे लाकडी विळ्या ह्या माझ्याकडे मिळतातच. त्याशिवाय बांबूपासून हाती बनवलेले असे छोटे छोटे टोपले, मातीची वेगवेगळ्या हात आकाराची भांडी ज्याला आपण सोरकुलं म्हणतो तीसुद्धा माझ्याकडे मिळतात. आणि एक विशेष गोष्ट माझ्याकडे असते ती म्हणजे बिडाची भांडी. बिडाची भांडी मी गेल्या वर्षी विकायला सुरुवात केली. यामध्ये माझ्याकडे चपातीचा तवा, भाकरीचा तवा, कढई, अप्पेपात्र, डोशाचा तवा, घावण्याचा तवा अशा प्रकारचे तवे मिळतात. तवा, त्याशिवाय हे अप्पेपात्र. बिडाची अशी दोन बाजूला कान असलेली मजबूत कढई आहे. त्याशिवाय डोशाचे तवे आहेत. बिडाच्या भांड्यांना वळसवावं लागतं, त्यामुळे मी अशा प्रकारे भांडी वळसवूनसुद्धा देते. त्यासाठी प्री ऑर्डर द्यावी लागते. बघता बघता रात्रीचे सव्वा आठ वाजले. वेळ कधी गेला कळलंच नाही. दुकान बऱ्यापैकी आवरून झालं. बाहेर येऊन बघते तर बाजूचे सगळे गाळे बंद झाले होते. इथे समोरून हायवे असल्यामुळे इथे जरी उशीर झाला तरी फारसा उशीर झाला आहे असं मात्र वाटत नाही. उद्याचा एक दिवस माझ्या हातात आहे. सगळी तयारी करून मला निघायचं आहे. उद्या सकाळी लवकर निघायचं आहे, त्यामुळे आता म्हटलं घरी जाऊया. बाहेर फार थंडी पडते सध्याच्या दिवसात, त्यामुळे स्वेटर घेऊन यावंच लागते. मागच्या वेळी जेव्हा मी मुलुंडला आले होते त्यावेळी माझं सामान खूप लवकर संपलं होतं. तसा मी व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना रिकामी हाती परतून जावं लागलं. पण यावेळी मात्र असं अजिबात होणार नाही. यावेळी मी टेम्पो घेऊन येते आणि टेम्पोला वस्तीला ठेवणार आहे, त्यामुळे सामान संपायची भीती नाही. येत्या सहा आणि सात डिसेंबर म्हणजे शनिवार रविवार मुलुंड पूर्वला असलेल्या दत्तात्रेय ॲनेक्स स्टेशनच्या बरोबर समोर हा हॉल आहे, शिवसेना शाखेच्या वरती. तिथे मी येते, तुम्हीही नक्की या. वेळ आहे सकाळी दहा ते रात्री आठपर्यंत. तिथे भेटूच. घरी आले आणि प्रसाद मलाच फोन लावत होता. चला तर सकाळी उठून लवकर निघायचं आहे, आता येते.